तात्यासाहेबजी भिंताडे. स्टेजच्या समोरचे कार्यकर्ते खाली बसून घ्या, विनंती आहे. बसा की खाली, बसा खाली, बसा खाली त्यांना. आणि या कुस्तीमध्ये जो विजय होईल त्यांना पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे खजिनदार राम माजीराव यांच्याकडून 5000 रुपयाचं बक्षीस. लाल चड्डी परिधान केलेला पृथ्वीराज मोहोळ. हो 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 हो. महाबली किताबाचा मानकरी कोण होणार याचा फैसला. येस सर, आपणच लावला इकडं. 10 मिनिटं निकालीसाठी एक तुफानी कुस्ती इकडं. शबास. ओ सुंदर लोकांना करण्याचा प्रयत्न होता पृथ्वीराजचा. पृथ्वीराज मोहोळ लाल चड्डी परिधान केलेला मुद्दागावचा उपमहाराष्ट्र केसरी राजाराम मोहोळ यांचा चिरंजीव आणि महाराष्ट्र केसरी अमृता मोहोळ यांचा नातू. तर अनिकेत मांगडे मांगडेवाडीचा एक मुळशी तालुक्याचा प्रतिनिधित्व करणारा आणि दुसरा हवेली तालुक्याचं प्रतिनिधित्व करणारा. माती विभागातून अनिकेत मांगडेचा प्रथम क्रमांक आहे महाराष्ट्र केसरी गटात, तर पृथ्वीराज मोहोळचा गादी विभागातून प्रथम क्रमांक ढिला गटातला. आणि दोघेही महाराष्ट्र केसरीचे प्रबळ दावेदार आहेत आणि दोघेही पुणे जिल्ह्याचे. एकदा टाळ्या होऊन जाऊया दोन्ही पैलवानांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी. एक खालकर तालमीचा आणि दुसरा आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलनाचा. 10 मिनिटं निकालीसाठी दिलेली आहेत. नोंद घ्या पहिलवान, 1 मिनिट संपलेला आहे. समय बड़ा बलवान होता है, समय किसी का गुलाम भी नहीं होता, वो चलता ही रहता है. वेळ कधी कुणासाठी थांबत नसते. कुस्ती करा. स्पर्धेतली कुस्ती आहे, लांब धरायची नाही, नोंद घ्या. हा, नोंद घ्या, मैदान नाहीये, त्यामुळे ही कुस्ती जरी 10 मिनिटं निकालीसाठी लावली असेल तरी चड्डी पकडायची नाही. आणि पंच म्हणून देवळाच्या तालमीचे एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान उपमहाराष्ट्र केसरी नामदेवजी भोसले आणि साईड पंच म्हणून पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष तात्यासाहेब जगताडे. 2 मिनिटं संपले, 8 मिनिट बाकी राहिले, कुस्ती करा.
तो काटे की टक्कर, कडा मुकाबला अशी कुस्ती लागलेली आहे. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असावा? शिक्षित मंडळी सगळं SIP आणि म्युच्युअल फंडामध्ये नका लावू, कधीतरी आपल्या लेकरामध्ये थोडीफार गुंतवणूक करा. कुस्ती चालू झाली आणि जवळजवळ 2.5 मिनिटं संपलेलं आहे. महाबली किताबाचा मानकरी कोण राहील या कुस्तीसाठी स्वर्गीय रामभाऊजी कारले यांच्या स्मरणार्थ पहिला रमेश कारले निमंत्रित उपाध्यक्ष यांच्याकडून गदा दिली जाणार आहे. 3 मिनिटं संपले, 7 मिनिटं बाकी राहिले. शबास. आणि खऱ्या अर्थानं पैलवान बाळासाहेबजी दांडेकर यांनी त्यांचे पिताश्री वस्ताद कैलासवासी पैलवान साहेबराव बाबा शंकरराव दांडेकर यांच्या स्मरणार्थ एवढी मोठी सुंदर अशी महाराष्ट्र केसरीसाठी पुणे जिल्हा निवड चाचणी घेतली. याचसाठी केला होता अट्टहास. का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. खऱ्या अर्थानं पैलवान बाळासाहेबजी दांडेकर आणि त्यांचे सर्व सहकारी धन्यवादास पात्र. एकदा सर्वांनी बाळासाहेबांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. एवढ्या पैशांमध्ये गौतमी पाटील 2-3 वेळा येऊन गेले असते, नाचून पण गेले असते, पण समाजाला काहीतरी आदर्श द्यायचा, त्याच्यासाठी ही कुस्ती स्पर्धा, समाज घडला पाहिजे त्याच्यासाठी स्पर्धा आहे. असं खमक आयोजन. 4 मिनिटं संपली, 6 मिनिटं बाकी आहे. कुस्ती करा. विनाशाच्या उंबरठ्यावरती तरुणाई उभी आहे. तरुणाईला जर मागे खेचायचं असेल तर अशा कुस्ती स्पर्धा होणं काळाची गरज आहे. आणि ती ओळखून स्वर्गीय आस्था पलान साहेबराव बाबा शंकरराव दांडेकर यांच्या स्मरणार्थ पैलवान बाळासाहेब दांडेकर यांच्या माध्यमातून ही स्पर्धा संपन्न होते. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागते. आणि या कुस्तीवरती पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे खजिनदार राममाजी रामा यांच्याकडून जो विजय होईल त्याला 5000 रुपयाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे. एक अटीतटीची कुस्ती. पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष तात्यासाहेबजी भिंताड यांचे सुद्धा 5000 रुपये. शाबास. ओ 5 मिनिटं संपले, शेवटचे 5 मिनिट राहिले. बघता बघता काही सेकंद भूतकाळात जमा झाले. समय बडा बलवान होता, समय किसी का गुलाम भी नहीं होता. वेळ कधी कुणासाठी थांबत नाही.
लढा पैलवान, कुछ करिए, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. केल्याने होत आहे यादी केलेची पाहिजे. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. कोई लक्ष्य मनुष्य के साहस से बड़ा नहीं, हारा वही जो लड़ा नहीं. कोणतंच लक्ष माणसापेक्षा मोठे नाही, पण लढलाच नाही तर त्यातली मजा त्याला कळत नसते. आणि खऱ्या अर्थानं बालगटापासून महाराष्ट्र केसरी गटापर्यंतच्या अनेक काटा लढती या स्पर्धेमध्ये संपन्न झाल्या. प्रत्येकाने आपलं योगदान या स्पर्धेसाठी दिलंय. कुणी तनानं, कुणी मनानं, कुणी धनानं, कुणी कायेनं. बाळासाहेबजी दांडेकर यांच्या वतीनं सर्व देणगीदारांचं, ज्यांनी जागा उपलब्ध करून दिले कामटे पाटलांचं, पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचं आपल्या मनापासून धन्यवाद. 6 मिनिटं संपले, कुस्ती करा. लाख मोलाची 4 मिनिटं बाकी राहिलेली आहे. चला कुस्ती करा. मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष गोविंद आंग्रे यांच्याही निकाली कुस्ती झाली असतात 5000 रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. चला कुस्ती करा. पुण्यातली कुस्ती टिकायला पाहिजे, वाढायला पाहिजे. यासाठी 1948 ला नामदेवराव सदाशिवराव मोहोळ बाबासाहेब मोहोळांनी पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली आणि पुन्हा एकदा बाबासाहेबांचाच खऱ्या अर्थानं विचारांचा वारसदार म्हणून त्याला संदीप बाप्पा भोंडेनं पुन्हा एकदा बालगटाच्या स्पर्धा सुरू केल्या. चला कुस्ती करा. बालगटातील कुस्त्यांचं अधिवेशन मे महिन्यामध्ये होणार आहे. शबास हत्ते हो, काय कुस्ती चालली आहे, काय तब्येती आहे, वाटत नाही का की आपल्या लेकराची अशी असावी. उद्योगपती श्यामराव महाराज यांचे 5000 रुपये. कुस्ती करा आता. बक्षिसांचा पाऊस आणि ओघ सुरू झालेला आहे. कशा तब्येती येतो मॅगी खाण्यातच का असले तब्येती? बोनविटा पिणारे मॅगी खाणारे 5 मिनिट मध्ये तयार. चला कुस्ती करा. मॅगी खाणारे जरा लक्ष द्या. शबास पृथ्वी आणि शबास अनिकेत. 7 मिनिटं संपले, अखेरचे 3 मिनिट. खाली बसा इकडचे. विनाशाच्या उंबरठ्यावरती तरुणाई उभी आहे, तिला जर मागे खेचायचं असेल तर अशा कुस्ती स्पर्धा होणं काळाची गरज आहे. खाली अरे बसा की खाली. ओ आक्रमक होतो पृथ्वीराज. पुढे नको अंगावर पडल्याशिवाय बायकोला विश्वास नाही आणला.
इथं आतमध्ये ग्राउंड जवळ.
मधुकरांना दांडेकर यांच्याकडनं कुस्ती निकालावर 5000 रुपये.
हॅलो.
शबास. बरमोडा ट्रँगल नाही म्हणले, त्यांनी घातलेली म्हणले ते. खाली बसा. तुमच्याही मागे कुणीतरी कुस्ती बघतोय आणि या स्पर्धेसाठी खऱ्या अर्थानं तांत्रिक बाबी सांभाळणारे आता त्यांचा सन्मान झाला, विशेष सन्मान, ज्यांनी 62 देशांमध्ये आतापर्यंत आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच म्हणून कामगिरी केली, प्राध्यापक दिनेशजी गुंडसर.
कसं उचकवतोय बघ त्याने.
आणि आता संपूर्ण भारतामध्ये कुस्ती रेफरीमध्ये जे टॉपला असे प्राध्यापक दिनेशजी गुंडसर. 8 मिनिटं संपली, लाख मोलाची 2 मिनिटं राहिलेली आहेत. आणि कुणाचा सन्मान राहिला असेल तर आयोजक बाळासाहेबजी दांडेकर यांच्या वतीनं मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. अहो घरचं जागरण काढलं तर 4 माणसं उठतात आणि 2 नाराज होऊन निघून जातात. एवढी मोठी स्पर्धा घ्यायची एवढं सोपं काम आहे का? जरा कधीतरी काढून बघा कार्य, मग कळते. आणि तरी कुणाचा नामोल्लेख सत्कार राहिला असेल तर पहिला बाळासाहेबजी दांडेकर यांच्या वतीनं मनापासून दिलगिरी. कुस्ती करा. पायाला ठोक लावण्याचा प्रयत्न होता पृथ्वीराज मोहोळचा. आपली पोरं काहीतरी चांगल्या मार्गाला घाला, काळाची गरज आहे. हो, हळूहळू मातीचा चिखल अंगावरती व्हायला सुरुवात झालेली आहे. पहिलवान कसा करत असा मातीचा चिखल दररोज अंगावरती व्हायला लागतो आणि त्याच्यामधून पैलवान घडत असतो. जत्रेपुरतं यत्रपुरतं नावापुढं पै लावायचं, बुलेटच्या मागे स्टिकर लावून फडफाड करणारे मान वडू वडा, पण ठोकं टाकू नका. दोन घ्या स्पर्धा जवळ दोघांसाठी. हा हा मध्ये या जरा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दोन्ही पोरांसाठी आणि एकदा बजरंग बलीचा जय जयकार करूया. अखेरचा 1 मिनिट सर्वांनी हात वर करायचा, बजरंग बलीचा जय जयकार करूया. नाम संकीर्तन साधन स्वतः चौथी पात्र जन्मांतरीची देवाचं नाव मी पण बाजूला सरांनी घ्यावर हात वर करा सर्वांनी. जे जे हात वर करणार नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही, असं जय म्हणणार नाही त्याला जीव नाही. बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, वीर छत्रपती संभाजी महाराज की, प्रभू श्री रामचंद्र की, बोला बजरंग बली की. धन्यवाद. अवघ उन्मंगली कोंढवा नगरी, प्रत्येकानं मनोमन निश्चय केलाय, माझ्या पोराला नाही, माझ्या पुतण्याला नाही जमलं नाताला, पण घरामध्ये एक पैलवान करणार आहे.
आज खेळामधून काय शक्य नाही, सगळं शक्य आहे. आज अनेक पैलवान पोलीस दलात आहेत, रेल्वेमध्ये आहेत, सेना दलात आहेत. चला कुस्तीमध्ये करा शबास पृथ्वी, शबास अनिकेत. आणि कुस्ती संपली. आता नियमानुसार 6 मिनिटाची कुस्ती. आखाडा प्रमुख म्हणून राजेंद्रजी वडे भोर, सरपंच म्हणून प्रदीप बोत्रे सर आणि सरपंच म्हणून राकेश सोरटे सर.
नाही, हे पहा, आपण कुस्ती सुरू व्हायच्या आधी नियम सांगितलेले आहेत. पहिल्यांदा 10 मिनिटं निकाली आणि नंतर 6 मिनिटं ही स्पर्धेची कुस्ती होईल. चला पण आता आतमध्ये, आणि नसेल जमत तर त्याला बाहेर देऊन टाका. चला.
चला
हॅलो, इथं समोरच्या बाजूला आहे, स्टेजच्या समोरच्या बाजूला, आतमध्ये आहे मी. तू कुठे आहे? स्टेजचं हे आपलं फ्रंट स्टेज आहे ना, त्या समोरच्या बाजूला आहे. कुठे आहे तू? स्टेज जवळ आहे.
चला टाळ्या फिरत पिता बांधा. चला दोघं पण टाळ्या वेगळ्या दोन्ही पैलवानांसाठी.
जज बसत नाही का? जजच्या इथं.
गुणांवरती 6 मिनिटाची कुस्ती. पृथ्वीराज महा लाल पट्टी बांधलेल्या, अनिकेत निळी पट्टी बांधा. चला ही कुस्ती स्पर्धा MAHAKHEL कुस्ती या युट्यूब चॅनल वरती लाईव्ह दाखवली जाते. त्याप्रमाणे प्रभात डिजिटल LiveKustiMaidan ही स्पर्धा लाईव्ह दाखवली जाते. नोंद घ्या सर्व प्रेक्षक मंडळी, घरी पण सांगा. साईड पंच राकेश सोटे सर, आखाडा प्रमुख राजेंद्र वरे, सरपंच पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव प्रदीप बोत्रे सर. अनिकेत सरा, राकेशजी सोरटे सर साईड पंच म्हणणार. अनिकेत सरा, चला अनिकेत, चला अनिकेत. हा एका आले, चला रस्ता द्या. एक अट्टी तट्टीची गुणांवरती कुस्ती लागते. तिथं आता पृथ्वीराज मोहोळ आणि अनिकेत मांगडे किती जरी हे चुरस असले तरी ही दोन्ही पोरं आपल्या जिल्ह्याची आहेत. खाली बसा,
खाली बसा, खाली
बसा खाली, बसा खाली. चला कुस्ती चालू होते. पृथ्वीराज मोहोळ मुळशी लाल पट्टीमध्ये महाबली किताबाचा मानकरी कोण होणार याच्यासाठी ही कुस्ती आहे. शबास सरपंच म्हणून प्राध्यापक प्रदीप बोत्रे सर, राष्ट्रीय कुस्ती पंच आणि
व्हायला लागले याच्या.
पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. हो हात शबास. हो आक्रमक झाला पृथ्वी, हल्ला भडकावतो तो अनिकेत. हो छातीचा गोळा पट्टीवर टाकून 2 गुणाची कमाई. हा हा दुखापत आहे. हा पायाला दुखापत झाल्यामुळे अनिकेत. हा पुणे जिल्हा महाबली किताबाचा मानकरी पृथ्वीराज मोहोळ, मुळशी तालुका. कुस्ती शौकीन महिला मंडळी, वस्ताद मंडळी, प्रेक्षकांचा मी कुस्ती नियोजक पहिला प्राध्यापक संगेश्वर यावेळी मनापासून आभार मानतो. ही कुस्ती स्पर्धा संपल्याचा जाहीर करतो आणि सेवेला विश्राम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.